नमस्कार, स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. ओम गं गणपतये नमः. श्री गणेशाय नमः. श्री गणपती स्तोत्र साष्टांग नमन हे माझे गौरीपुत्रा विनायका। भक्तीने स्मरता नित्य आयु कामार्थ साधती। प्रथम नाम वक्रतुंड दुसरे एकदंत ते। तिसरे कृष्णपिंगाक्ष चवथे गजवक्र ते। पाचवे श्रीलंबोदर सहावे विकट नाव ते। सातवे विघ्नराजेंद्र आठवे धूम्रवर्ण ते। नववे श्री भालचंद्र दहावे श्री विनायक अकरावे गणपती बारावे श्री गजानन। देवनावे अशी बारा तीन संध्या मने नर। विघ्नभीती नसे त्याला प्रभो तू सर्व सिद्धी दे। विद्यार्थ्याला मिळे विद्या धनार्थ्याला मिळे धन। पुत्रार्थ्याला मिळे पुत्र मोक्षार्थ्याला मिळे गती। जपता गणपती स्तोत्र सहा मासात हे फळ। एक वर्ष पूर्ण होता मिळे सिद्धी न संशय। नारदांनी रचलेले झाले संपूर्ण स्तोत्र हे। श्रीधराने मराठीत पटण्या हे अनुवादिले। व्हिडिओ आवडल्यास नक्की चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. अशीच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.